पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
होत आहे. मी आता चर्चगेट ठिकाणी आहे आणि चर्चगेट परिसरामध्ये या ठिकाणी दिंडी आलेले आहे. संत सेवा भजन मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी कमीत कमी सत्तर ते ऐंशी भजन मंडळ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून रिंगण झालेलं आहे या ठिकाणी.
सर्व मंडळींना रामकृष्ण हरी. श्री संत सेवा भजन सामाजिक संस्था, पश्चिम रेल्वे भजन महासंघ, लोकाधिकार समिती, रेल्वे प्रशासन, शिवजयंती उत्सव मंडळ, रेल्वे मोटरमन गार्ड आणि सर्व रेल्वे प्रवासी भजन मंडळाचे भाविक यांच्या वतीनं आज गेली पांडुरंगाचं नामस्मरण या विरार ते चर्चगेट या भजन भजन चालू असतं. या प्रवासामध्ये हे भजन चालू असताना या दिंड्या दरवर्षी आषाढी एकादशीला या चर्चगेट इथे येतात आणि जेवढे भजन मंडळ आहेत या भजन मंडळाच्या वतीनं हा इथे उत्साहामध्ये दिंडी सोहळा संपन्न होतो. माऊली, हा आनंद प्रत्येकाला पंढरपुरामध्ये जाणं जाता येत नाहीत, परंतु या ठिकाणी आपले सगळे भाविक जी भजन मंडळं जेवढी जेवढी रेल्वे प्रवासातून प्रवास करणारी सगळी मंडळं या ठिकाणी उपस्थित राहून पांडुरंगाचं नामस्मरण करतात. धन्यवाद.
कृष्ण हरी सर्वांना. संत सेवा भजन सामाजिक संस्था, पश्चिम रेल्वे प्रवासी भजन महासंघ आणि शिवजयंती उत्सव लोकाधिकार समिती, रेल्वे प्रशासन यांच्यामार्फत संयुक्त विद्यमाने ही अ, आजची आषाढी एकादशी या ठिकाणी चर्चगेटला साजरी करण्यात येत आहे. जवळजवळ या आषाढी एकादशीच्या दिंडीमध्ये पन्नास दिंड्यांचा समावेश या ठिकाणी आहे आणि काही लोकांना पंढरपूरला जाता येत नाही, त्यामुळे चर्चगेटला जणू की आज कमीत कमी पंधरा वर्ष पंढरपूर या ठिकाणी अवतरलेला असतो. असा हा आमच्या संत सेवा भजन सामाजिक संस्थेच्या वतीने हा दरवर्षीचा कार्यक्रम या ठिकाणी चर्चगेट ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्याचा सर्व भाविक आस्वाद घेत आहेत. धन्यवाद.